तर मुळात शेडवरचं चाऱ्याचं नियोजन जे असतं, जे बाहेरचा चारा बनवायचा असतं ते सर्व माझ्याकडे असतं आणि <clears throat> शेडमधलं जे काम असतं ते सर्व माझी मिसेस आणि मुलगी करत असते. पण आज ती काही कारणास्तव बाहेर गेलेले आहेत शहरामध्ये, म्हणजे मुंबईला गेलेले आहेत 8-10 दिवसाच्या सुट्टीवरती. त्याच्यामुळे दोन्ही कामं माझ्याकडे आहेत. त्याच्यामुळे मी म्हटलं मी पण एक व्हिडिओ बनवूया आणि जी काय माहिती असते ती आपण सांगूया, कारण बाकीच्या गोष्टी ती शेडमधल्या सर्व असतात ते त्यांच्याकडे असतात. फक्त जो चारा शेतामध्ये बनवायचा आहे तो माझ्याकडे असतो. त्याच्यामुळे मी आजपासून हे थोडंसं 8-10 दिवस मी स्वतः व्हिडिओ बनवत राहीन. तर बघू शकता आपण आदी ॲग्रोमध्ये आज माझा पहिलाच व्हिडिओ आहे, कारण मी व्हिडिओ बनवत नसतो. 4 ते 5 दिवसाचं पिल्लं हे आज 5वा दिवस त्याचा चालला आहे आणि ते त्या मोठ्यांबरोबर खुराक खात आहे. त्याचं कारण एक असतं, कारण ती मोठी त्याच्यामध्ये काहीतरी खात आहेत म्हणून ते खात आहे. आणि हे दुसरं एक माझ्यासोबत आता उभं आहे. आता ह्याला सवय अजून लागलेली नाही, पण ह्याला आम्ही सवय बघा कशी लावत असतो. आता हे जेव्हा आम्ही शेडमध्ये येतो तेव्हा हे आमच्या शेजारी येत असतात बसायला, किंवा असं म्हणजे लहान पिल्लं कशी येतात तसं येतं. आणि मग असं थोडं थोडं घेतलं ना की त्याला सवय लागते. आता त्याला माहिती आहे की त्याच्यामध्ये खायला भेटतं, तो स्वतः खात आहे, त्याचा काही विषयच नाही. आणि हे सर्व जे खाद्य असतं आपण कमीत कमी 4 ते 5 पिल्लांसाठी पाव किलो खुराक त्याच्यामध्ये असतं आणि त्याच्यामध्ये थोडीसं खपरी पेंट टाकलेली असती आणि काप स्टार्टर असतो. मुळात म्हणजे पिल्लांना जेव्हा लहानपणी तुम्ही काय जी ट्रीटमेंट कराल किंवा जे काय तुमचं त्या पिल्लांबरोबर जे लहानपणातच होईल तेच सर्वात मोठं गणित असतं. कारण हा अभ्यास आपण खूप मेंढ्यांवरती केलेला आहे आणि त्याचा रिझल्ट सक्सेस आल्यामुळं आपण हे सुरुवातीपासूनच त्या लहान पिल्लांना करतो. आता ते 5 दिवसाचं आहे आणि तो मेल आहे, <clears throat> मुळातच तो मेल आहे. आणि तो जर 5व्या दिवसापासून जर असं खात असेल तर भविष्यामध्ये तो म्हणजे जो मेल आहे किंवा हा जो मेल आहे आपला सफेद, हे ऐकणार नसतात. जसं आपल्याकडे भीमा होता, भीमाला सुद्धा आपण तीच ट्रीटमेंट केली होती आणि दिवसभर त्यांना त्या ह्याच्या टपामध्ये खायला असतं. म्हणजे दिवसाचं कधीही त्यांचा मूड आला की त्यांनी तिथं यायचं खायचं, हे त्यांच्यासाठी स्पेशल ठेवलेलं असतं तिथं. कारण काय होतं की इथे मध्ये ज्या पॅसेज आहे त्याच्यामध्ये मादी कुठली येत नाही किंवा कुठल्या दुसऱ्या मेंढ्या येत नाहीत आणि ते खाद्य संध्याकाळपर्यंत तसंच असतं. आता हा जो मेल खातोय हा मेल तर भविष्यात तर मी सांगतो की हा भविष्यात कुणालाच ऐकणार नाही, कारण तो एवढा खतरनाक होणार आहे. आणि हे जे दुसरे अजून 2 आहेत तेही त्याच पटीमध्ये असतात, कारण जे नारीसुवर्ण मेल असतात आपण काय करतो 3 महिन्यापर्यंत त्यांची प्रोसेसिंग करत असतो. म्हणजे जे काय त्यांना बनवायचं आहे किंवा डेव्हलप करायचं आहे त्याच्यासाठी त्यांना ते 3 महिन्यापर्यंत नियोजनच असतं आणि त्याच्यानंतर त्यांचं खुराक बंद करतो आणि मग चाऱ्यावरती कन्वर्ट करत असतो आपण त्यांना. मुळात म्हणजे कसं होतं, लहानच जेव्हा असतात तेव्हा तुम्ही जेवढ्या पद्धतीनं खायला घालाल. आता ह्यांच्या आई म्हणजे आता हे जे मेल आहेत किंवा जी मोठी पिल्लं आहेत ती आता 1.5 महिन्याची आहेत, त्या दोन दोन 1.5 महिन्याचे आणि दोन 1.25 महिन्याचे आहेत, असं त्यांच्यामधलं अंतर आहे. आत्ता जरी म्हणलं तरी त्यांच्या मादे एक 15 दिवसांनी क्रॉसिंगला येतील. पण आपण काय ठरवलं की सर्व मादे एक संगती क्रॉस करायचे आहेत, त्याच्यामुळं आपण तो अजून त्यांना क्रॉस केलेला नाही. हा एक पाठीमागे इकडे आहे, चल इकडे बाहेर ये. आणि हा पण सर्वात म्हणजे हे सर्व मेल जे आहेत ना एकदम कडक राहतात. तुम्ही लहान पिल्लांना किती ट्रीटमेंट करताय, कसं करताय, ह्याच्यावरतीच ह्यांचं पुढचं भविष्य असतं, त्याच्याशिवाय ते बनतच नसतात. मग तुम्ही किती नंतर भविष्यामध्ये जर मोठं झाल्यानंतर खायला घातलं तर ते अजिबात बनत नाहीत. तर मुळात हा मेल आता बघा काफ स्टार्टर जो खात आहे, हा काफ स्टार्टर न खाता त्याला जे आपण बोलतो ना लहान पिल्लं माती चाटतात किंवा त्यांना जंताचा रोग होतो किंवा जंतामुळे पोट वगैरे खाली येतं, तर हा कारण आहे. जेव्हा ही लहान असतात तेव्हा तुम्ही जेव्हा ग्राउंडला शेड असतं तेव्हा हे असे काही नाही काहीतरी चाटत असतात. त्याच्यासाठी हे शेड उंचीवरती असणं आणि त्यांना असं खायला ठेवणं सर्वात महत्त्वाचं असतं आणि त्याच्यानुसार मग ती खात असतात त्याच्यामध्ये. तर आता ह्या दोन्ही फिमेल आहेत, ह्याही 5 दिवसाच्या आहेत आणि ह्यांनाही समजलेलं आहे की इथं आल्यानंतर खायला भेटतं. ह्यांची आई जरी आतमध्ये असले किंवा जरी दूध प्यायला आत गेले तरी ते खायला मात्र इथं येतात. आणि जसं हे पिल्लं खाते आता मेल, तसं ह्यांनाही तेच पद्धतीनं खायला सुरुवात होते आणि त्या पण हळूहळू हळू चावून बघत असतात की नक्की काय आहे, तो का खातोय, मग आपण खाल्लं तर काय होईल, ह्याच्यामुळे ते सर्व खात असतात. बाकी त्यांना शिकवायची गरज नसते किंवा काय नसतं. आणि एकदा का ह्यांचे 3 महिने पूर्ण झाले की त्याच्यानंतर मग आपण खुराक जो आहे तो एकदम कमी कमी करत आणतो आणि नंतर मग पूर्णच बंद करत असतो. आणि मग त्याच्यानंतर जी काय त्यांची वाढ होण्याची जी काय गोष्ट आहे ती मग सर्व फक्त चाऱ्यावरतीच करत असतो. त्याच्यानंतर ह्यांना खुराक वगैरे अशा काही गोष्टी ठेवत नाही. पण सुरुवातीचं 3 महिने हे मी तर सांगतो वैयक्तिक प्रत्येकाला की 3 महिने तुम्ही जर पिल्लं सांभाळलीत ना तर भविष्यातमध्ये पिल्लांना सांभाळायची काहीच गरज नसते. त्याच्याच क्वालिटीमध्ये माझ्याकडे 3 माद्या ठेवलेल्या आहेत मी, ज्या माद्यांचं वय आता 6 महिने आहे, फक्त 6 महिने आहे. आणि त्या माद्या ज्या मोठ्या माद्या आहेत माझ्याकडे त्याच्या टाईपमध्ये दिसत आहेत, म्हणजे त्यांची हाईट आणि ह्यांची हाईट सेम दिसायला लागली. तर हे कारण असंच होतं की जेव्हा आपण लहान असताना किंवा लहानपणी पिल्लांना जे ट्रीटमेंट करतो किंवा खायला घालतो त्याच्यानुसारच ती पिल्लं होत असतात. तुम्ही नंतर भविष्यात किती खायला घालताय हे काहीच महत्त्वाचं नसतं, पण लहान असताना किती खायला घालताय, किती मजबूत करताय हे सर्वात महत्त्वाचं आहे त्यांचं.
पिल्लांना खायला लावायची सवय म्हणजे मुळात अशी असते. आता हे काय त्याला माहीत नाही की खुराक आहे किंवा काय आहे, तर हे माती किंवा मुरुम किंवा दगडी समजून ते चावत आहे, चावतं आणि परत तोंडातनं खाली टाकत असतं. पण त्याच्यामध्ये एक फायदा होत असतो की चावताना थोडा तरी अंश त्याचा पोटामध्ये जात असतो आणि त्याला त्याची सवय लागते. आणि जर काही ग्राउंडला असेल तर 100% अशी पिल्लं माती खातात किंवा मग खालचा मुरुम असतो तो चाटत असतो. आता ह्याला काय अजिबात माहीत नाही की हे काय असतं किंवा हे चाटणं किंवा काय. तर ही मोठी खातायत म्हणून मी खातोय, आणि मोठी खात होती म्हणून मी खायला शिकत आहे आणि त्याची त्याला टेस्ट लागत असते. बघा ते परत त्या लेंड्या म्हणजे गोळी पेंट जी आहे ती परत त्या तोंडातून टाकतोय, पण थोडं थोडं चघळत असतो तो. आणि जेव्हा पिल्लं खाली होतात ग्राउंडला तेव्हा सर्वात मोठा त्रास हाच असतो की खाली ग्राउंडला त्यांना काहीतरी चाटणे किंवा काहीतरी करणे, ह्या सर्व गोष्टींमुळे त्यांना जंताचा प्रादुर्भाव होतो. आणि नंतर भविष्यामध्ये त्या पिल्लांचं कितीही जरी काय केलं तरी ती जी या पद्धतीतनं पाहिजेत आपल्याला त्या पद्धतीतनं होत नाही. आणि हे पिल्लं बघू शकता, हे आता 3 पिल्लामधलं तिसरं पिल्लं आहे. कोणीच म्हणणार नाही की 3 पिल्लामधलं हे तिसरं पिल्लं आहे किंवा तिसरं पिल्लं लहान होतं, असा काही गोष्ट नाही. लहान सुरुवातीला होतं, पण जर काय तुम्ही चाऱ्याचं नियोजन किंवा खुराकाचं त्याच्याबरोबर नियोजन योग्य केलं तर तिसरंही पिल्लं असं आगाऊ होतं. आणि तिन्ही पिल्लं म्हणजे तशा पद्धतीनं जगू शकतात, काहीही होत नाही. आता हे माझ्याबरोबर खेळायसाठी ते तसं करते, बाकी म्हणजे ह्याला काय हे नाही आहे की खायलाच पाहिजे किंवा काय, तर हे खेळण्यासाठी किंवा उड्या मारण्यासाठी ह्याची ही चाललेली गोष्ट आहे. आणि ह्या सर्व गोष्टी बघून ही सर्व पिल्लं अशी शिकत असतात. आता हा पण आपला शिवा आहे, याचं नाव शिवा ठेवलेलं आहे आम्ही. आणि हा सुद्धा इथेच फिरत असतो दिवसभर. जेव्हा ह्या पिल्लांना दुधाची आठवण येते, आता इकडे बघा 2 बसलेले आहेत, आरामशीर उन्हाला बसले आहेत. आणि जेव्हा ह्या पिल्लांना दुधाची आठवण येते तेव्हा मात्र हे आतमध्ये त्यांच्या आईकडे जातात. आणि जेव्हा जेव्हा त्यांना असं वाटतं की इथे माती चाटायला जावं तेव्हा तेव्हा ह्या टपाजवळ येतात आणि हे असे चाटत असतात. आता हा पण तोंडात घेतोय आणि तोंडातनं खाली टाकत असतो. मग हे सर्व जेव्हा तुम्ही पिल्लांबरोबर कराल आणि त्याच्यानंतर 6 महिन्यानंतर पिल्लं तुम्ही बघा, म्हणजे 3 महिने खुराक आणि 3 महिन्यानंतर चाऱ्यावरती, आणि त्याच्यानंतर तुम्ही पिल्लं बघा की किती फरक पडतोय. कारण हे कुठल्या प्रशिक्षणामध्ये येणार नाही किंवा प्रशिक्षणामध्ये तुम्हाला कोण सांगणार नाही, पण हे जेव्हा तुम्ही वैयक्तिक शेडवर जेव्हा करता त्यावेळी ह्या सर्व गोष्टी तुम्हाला समजत असतात. आणि रिझल्ट हा आपल्याला समोरच असतो, कारण आपण जो प्रयोग केलेला असतो त्याचा रिझल्ट थोड्या दिवसात येत असतो. त्याच्यामुळे प्रत्येकाने शेडवरती असा थोडासा का होईना प्रयोग करून बघायला पाहिजे.